दरम्यान या कोस्टल रोडचा फायदा मुंबईकरांना कसा होईल याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांनी, पाहूयात.
वांद्रेवरून नरिमन पॉईंट जाताना आणि नरिमन पॉईंटवरून व वांद्रे जाताना आता मुंबईकरांचा प्रवास सुखकर होणार आहे. याचं प्रमुख कारण म्हणजे कोस्टल रोडच्या दोन्हीही मार्गिका सुरू करण्यात आलेल्या आहेत. राज्याचे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते याचं उद्घाटन झालं. मी आपणास उजव्या हाताला दाखवतो की उजव्या हाताला जी मार्गिका दिसते ती यापूर्वी नरिमन पॉईंटवरून वा वांद्रे सीलिंकला कनेक्ट होणारी होती. आता त्या बाजून आज आत्ता जो रस्ता आहे तो जाताना वाहनं दिसत आहेत तुम्हाला, पण आता तिकडून येताना तो रस्ता खुला केला जाईल. तर दुसरीकडे इथे जो मोकळा रस्ता दिसतोय तो या भागातून गाड्या जातील. याच्यामुळे वांद्रेवरून नरिमन पॉईंटला जाताना किंवा नरिमन पॉईंटवरून वांद्रेला जाताना आधी वरळीमध्ये खाली उतरावं लागत होतं, ते आता उतरण्याची गरज नसणार आहे. दोन्ही बाजूनी वाहतूक सुरू राहिल्यामुळे मुंबईकरांसाठी जवळपास या वरळीच्या खाली रस्त्यात उतरताना जवळपास ट्रॅफिक होत होतं आणि पंधरा ते वीस मिनटं अधिक लागत होते, पण आता मात्र तो वेळ वाचणार आहे. मुंबईकरांसाठी ही फार महत्त्वाची एक गोष्ट असणार आहे, दिलासा देणारी गोष्ट असणार आहे. त्याच्यामुळे कुठे ना कुठेतरी मुंबईकरांसाठी फायदा होणार आहे. आपण ही दृश्य पाहत आहात, वेगवेगळ्या जे महत्त्वाचे मंत्री होते त्यांच्या उपस्थितीमध्ये इथे उद्घाटन झालं आहे. आणि आज या रस्ता हा सर्वसामान्यांसाठी खुला नाही या, पण उद्यापासून मात्र हा रस्ता संबंधित सर्व लोकांसाठी खुला केला जाईल. त्याच्यामुळे मुंबईकरांसाठी मोठा दिलासा मिळणार आहे आणि त्यांचा प्रवास जो आहे तो अधिक गतिशील होणार आहे. मुंबईकरांसाठी हे एक सव्वीस जानेवारीच्या निमित्तानं महायुती सरकारने दिलेलं एक चांगलं गिफ्ट आहे असं म्हटलं जातं. व्हिडिओ जर्नलिस्ट अरविंदसह Sagar Kulkarni, N D T V Marathi, Mumbai.